नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत लग्नानंतर एका वर्षातच आपल्या बायकोचे माहेरी कोणाशी तरी लफडे असेल या संशयातून नवऱ्याने घेतला बायकोचा जीव. ही घटना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील बोधेगाव येथील असून त्या गावचा रहिवासी असणारा विठ्ठल वाघ, वय वर्ष 28, याची त्या ठिकाणी शेती होती. पण शेती कमी असल्याने तो मजुरी करून आपला उदरनिर्वाह करीत होता. गतवर्षी जानेवारीमध्येच त्याचा विवाह मोहननगर येथील राधाकिसन बरबडे यांची मुलगी भारती हिच्यासोबत झाला होता. मजुरी आणि विजेचे खांब रोवण्याचे काम करणारा विठ्ठल हा स्वभावाने रागीट होता. सुरुवातीला प्रेमाने वागणारा विठ्ठल नंतर मात्र आपल्या पत्नीच्या चारित्र्यावर सातत्याने संशय घेऊ लागला. कामाच्या निमित्ताने विठ्ठल हा घराबाहेर असायचा, त्यामुळे पत्नी भारती हिच्याशी बोलताना तो नेहमी संशय घेत बोलायचा. याच संशयातून त्याने तिला अनेकदा मारहाणही केली होती. दोघांचेही नवीनच लग्न झाले होते. त्यांच्या लग्नाला अद्याप एक वर्षही पूर्ण झाले नव्हते, तरीही तो आपली बायको हिच्यावर संशय घेत होता. त्याला वाटायचे की आपल्या बायकोचे माहेरी कोणाशी तरी लफडे असेल असा संशय त्याच्या मनामध्ये येत होता. त्याच्या या संशयी मनात आधीपासूनच आपल्या पत्नीबद्दल संशयाने घर केले होते. संशयाचे भूत मानगुटीवर घेऊनच त्याने तिच्याशी लग्न केले आणि त्याने आपल्या बायकोचा छळच सुरू केला. लग्नानंतर अवघ्या 1.5 महिन्यातच आपली बायको भारतीसमोर विठ्ठल याच्या वागण्याचे आणि स्वभावाचे चित्र स्पष्ट झाले होते. परंतु नवीन लग्न झाले आहे, नंतर सारे काही सुरळीत होईल या भावनेने त्याची पत्नी सारे काही सहन करत होती. मात्र तिचा हा शांतपणाच विठ्ठलच्या संशयाला अधिक भरारी देऊ लागला होता. आपण आपल्या बायकोवर करत असलेले आरोप हे सत्य असल्याने आपली बायको ही शांतपणे ऐकून घेत आहे अशी त्याला खात्री पटली होती आणि याच कारणामुळे विठ्ठल हा तिच्यावर जास्त संशय घेऊ लागला. त्यातूनच या नवविवाहित जोडप्यामध्ये नेहमीच वाद होऊ लागले होते. दिवसेंदिवस विठ्ठलच्या संशयाची वृत्ती अधिकच बळावली होती. आता तर हा छळ भारतीला असह्य होऊ लागला होता.
मात्र यातून आपली सुटका करण्यासाठी तिला आपल्या घरी सांगावे लागणार होते. नवीन संसार असल्यामुळे तिला माहेरूनही अनेक वेळा समजावून सांगितले जात असल्यामुळे ती बिचारी सगळे काही सहन करत होती. दिवसभर काम केल्यानंतर घरी परतलेला विठ्ठल हा तिच्यावर हक्क दाखवायचा व हक्काने तिच्या शरीराचे लचके तोडायचा. तिच्याशी अत्यंत निर्दयीपणे तो तिच्याशी वागत होता व तिला त्रास द्यायचा. तिच्यासोबत शरीरसंबंध प्रस्थापित झाल्यानंतर तिच्यावर संशय घेऊन तिला मारहाणही करायचा व कधीकधी तिच्याशी बळजबरीनेही शरीरसंबंध करायचा आणि त्यानंतर तिला निर्दयीपणे मारहाण करायचा. हे सगळं आता भारतीलाही सहन काही होत नव्हतं. ती त्याला पूर्णपणे वैतागली होती. वारंवार आपल्याला होत असलेल्या त्रासाची कल्पना तिने आपला भाऊ व आई-वडिलांना दिली. आपल्या जवयाचे वागणे आता भारतीच्या आई-वडिलांनाही समजले होते. यातून आता आपल्या मुलीची सुटका करण्यासाठी त्यांनी तिला आपल्या घरी म्हणजेच माहेरी आणले होते. पण विवाहित मुलीला माहेरी किती दिवस ठेवून घेणार? कधी ना कधी तिला सासरी जावेच लागणार. तिला तिचा संसार बघावाच लागणार. या विचाराने तिचे आई-वडील प्रयत्न करत होते. भारतीच्या आई-वडिलांनी त्यांचा जावई विठ्ठल याला समजूत काढण्यासाठी बोलावले. मात्र तो काही त्यांच्या ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. तो काही येत नव्हता. सासू सासऱ्यांचेही तो काही ऐकत नव्हता. आपल्यासमोर काही चालत नाही म्हटल्यावर भारतीच्या आई-वडिलांनी विठ्ठलच्या आई-वडिलांशीही चर्चा केली. मात्र तरीही विठ्ठलच्या वागण्यात काही फरक पडला नव्हता. त्याचा स्वभाव संशयीच होता. भारतीच्या आईवडिलांनी तिला माहेरी नेले होते. याच कारणातून विठ्ठल हा अधिकच आपल्या बायकोवर संतापला होता. त्याची संशयी वृत्ती अधिकच बळावली होती. ती नक्कीच माहेरी राहून बाहेर ख्यालीपणा करत असेल व लग्नाआधीपासूनच तिचे माहेरी कोणाशी तरी काही लफडे असेल, असे एक एक ना अनेक विचार त्याच्या मनामध्ये थैमान घालत होते. त्यामुळेच त्याला काही सुचत नव्हते. तो तिला गाठून संपवण्याचा विचार करू लागला होता. तर दुसरीकडे त्याच्या त्रासातून आपल्या मुलीची सुटका व्हावी, तिचा संसार सुरळीत चालावा यासाठी तिच्या आईवडिलांचे प्रयत्न सुरू होते. याची विठ्ठल याला जाण नव्हती.
तो आता आपली बायको भारतीला कायमची अद्दल घडवण्याचे ठरवून 15 डिसेंबर 2024 रोजी आपल्या सासरवाडीला आला. भारती तिचे आई-वडील व काही कामानिमित्त बाहेर गेले होते. तसेच तिचा भाऊही कामासाठी घराबाहेर पडला होता. त्यामुळे भारती ही घरी एकटी असल्याची खात्री पटली. त्याने आपल्या सासरवाडीच्या परिसराचा अंदाज घेतला. घरामध्ये भारती ही एकटीच असल्याचे त्याच्या लक्षात आले. हीच नामी संधी आपल्याला चालून आली आहे याचा त्याने अंदाज घेतला आणि आज आपण कुठल्याही परिस्थितीत आपल्या बायकोला कायमचा धडा शिकवायचा असे ठरवून तो तिच्या घराजवळ पोहोचला. त्याने दाराची बेल वाजवली तसा भारतीने दरवाजा उघडला असता दारामध्ये विठ्ठलला पाहताच तिच्या पायाखालची जमीन सरकली. संशयातून मारहाण करणारा पती डोळ्यासमोर दिसल्यानंतर ती मनातून घाबरली. त्या दरम्यान तिने घरी कोणी नसल्याचे सांगत त्याला घराबाहेर घालवण्याचा प्रयत्न केला. मात्र संशयाने पेटलेला विठ्ठल हा अधिकच निर्दयीपणे तिच्याशी वागत होता. घरात कोणी नसल्याचा फायदा घेत विठ्ठल हा तिच्याशी वाद घालू लागला. तेव्हाही तिने त्याला सारे काही समजावून सांगण्याचा प्रयत्न केला व आपल्या वर्तनाविषयी त्याला खात्री दिली, पण तो काही तिचे ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. तो तिच्याशी वाद घालतच होता. त्याच्या मनात काय आहे याचे कोडे तिला काही उलगडले नव्हते. ती हताशपणे उभी असतानाच विठ्ठल याने संधी साधली आणि क्षणार्धात हातातील लोखंडी रॉडने भारतीवर त्याने हल्ला केला. अचानक झालेल्या हल्ल्यात भारती स्वतःला वाचवण्यासाठी धडपड करू लागली. मात्र त्या छोट्याशा घरात तिला पळण्यासाठी वावच नव्हता. ती बचावासाठी धडपडू लागली तसा त्याला जोर चढला आणि त्याने लोखंडी रॉडने तिच्या डोक्यात सपासप घाव घातले. तिचे डोके फुटून घरात रक्तांच्या चिरकांड्या उडाल्या आणि काही वेळेतच ती जमिनीवर कोसळली. त्या दरम्यान घरात भारतीसोबत असलेली तिच्या भावाची लहान मुलगी हे सर्व काही पाहत होती. त्या मुलीकडे दुर्लक्ष करत विठ्ठल याने पत्नी भारतीचा निर्दयीपणे जीव घेतला. भारती ठार झाल्याची खात्री होताच विठ्ठल याने त्या ठिकाणावरून पळ काढला. आरडाओरडा व लहान मुलीच्या रडण्याच्या आवाजाने शेजारी जमा झाले. शेजारी व नातेवाईकांनी तातडीने भारतीला दवाखान्यात दाखल केले. मात्र अधिक रक्तस्राव झाल्यामुळे भारती ही गतप्राण झाली होती. त्या दरम्यान राधाकिशन बरबडे यांनी तात्काळ पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. ही घटना घडल्यानंतर लगेचच पोलीस पथकाने विठ्ठल वाघ याच्या तपासाची चक्रे वेगाने फिरवली.
विठ्ठल वाघ हा छत्रपती संभाजीनगर शहरातील सिडको बसस्टँड परिसरामध्ये असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. सिडको बसस्टँडवरून त्याने बोधेगाव बस गाठले व तो आपल्या बहिणीच्या गावाकडे निघाला. कन्नड तालुक्यातील जांभळी येथे विठ्ठलने आपल्या बहिणीचे घर गाठले. या ठिकाणी आपण सुरक्षित आहो असे त्याला वाटत होते व पोलीस पथकाला खबरीचे मदत आणि मोबाईल लोकेशनवरून आरोपी विठ्ठलला पहाटे 3:15 वाजण्याच्या सुमारास त्या ठिकाणावरून पोलिसांनी अटक केली. पोलिसांनी त्याला पोलीस स्टेशनला आणून त्याची कसून चौकशी केली असता त्याने आपल्या पत्नीचा खून केल्याची कबुली पोलिसांना दिली. त्याने पोलिसांना सांगितले की मला माझ्या बायकोचा लग्न ठरल्यापासून संशय येत होता की तिचे माहेरी कोणाची तरी लफडे असावे. या संशयातूनच मी माझ्या पत्नीचा खून केल्याची कबुली त्याने पोलिसांना दिली. पोलिसांनी विठ्ठल वाघ वय वर्ष 28 याच्या विरुद्ध विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.